कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदासह एकवीस नगरसेवक पदांसाठीचे उमेदवार जाहीर करताच शहरामध्ये निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आलंय. भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडी यांच्या वतीनं हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालय कोपरगाव या ठिकाणी मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे तसेच कोल्हे गटाच्या पार्लमेंटरी बोर्ड सदस्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये पराग शिवाजीराव संधान यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासह एकूण एकवीस उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. कोल्हे गटाकडून यावेळी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक, जनतेशी निगडीत आणि कार्यकर्तृत्व दाखवणाऱ्या व्यक्तींना उमेदवारी देण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी स्नेहलताताई कोल्हे यांनी कार्यकर्तृत्व दाखवत इतरांना संधी दिली, त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. मन मोठं ठेवणारे कार्यकर्ते हीच कोल्हे गटाची खरी ताकद आणि आम्ही सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख पॅनल शहरवासियांसमोर ठेवलं असल्याचं स्नेहलताताई कोल्हे यांनी सांगितलं. यावेळी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी उर्वरित प्रभागांमधील उमेदवारही काही तासात घोषित केले जातील. ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि भाजप, आरपीआय, मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडीचा कोपरगावमध्ये ऐतिहासिक विजय निश्चित आहे. कोल्हे गटाचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही निवडणूक एकतर्फी होण्याची चिन्ह दिसत असल्याचं सांगितलं. प्रभाग क्रमांक एक साठी सौ दीपा वैभव गिरमे व वैभव सुधाकर आढाव, तर प्रभाग क्रमांक दोन साठी राहुल उत्तमराव खरात, सौ स्वाती दीपक जपे, तर प्रभाग क्रमांक तीन साठी जनार्दन सुधाकर कदम, प्रभाग क्रमांक चार साठी दीपाली संजय उदानवन, पाच साठी वैशाली विजयराव वाजे, क्रमांक सहा साठी पद्मावती योगेश बागुल, विक्रमादित्य संजय सातभाई, प्रभाग क्रमांक सात साठी बाळासाहेब आढाव, सोनल अमोल अजमेरे, प्रभाग क्रमांक आठ साठी मनीषा दत्तात्रय पगारे, फरदीन अल्ताफ कुरेशी, प्रभाग क्रमांक नऊ जितेंद्र चंद्रकांत रणशूर, विजया संदीप देवकर, प्रभाग क्रमांक दहा रवींद्र दत्तात्रय कथले, वृषाली गणेश आढाव, प्रभाग क्रमांक तेरा साठी स्वप्नील दिलीप मंजूर, निलोफर फिरोज पठाण मावळा ग्रुप, प्रभाग क्रमांक पंधरा साठी सुरेखा विनोद राक्षे आणि अनिल विनायक आव्हाड यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि चौदा यांचे उमेदवार सध्या प्रलंबित ठेवण्यात आले असून लवकरच कोर कमिटीची बैठक घेऊन ते उमेदवार जाहीर केले जातील अशी माहिती विवेक कोल्हे यांच्याकडून देण्यात आली आहे. या घोषणेनंतर कोपरगाव शहरात निवडणुकीचा माहोल अधिकच रंगला असून उमेदवारांकडून प्रचार युद्धाची सुरुवात होणार असल्याचे संकेत दिसत आहेत. कोल्हे गटाची निवडणुकीतील सरशी आणि विजयाचा आत्मविश्वास यामुळे शहरभरात नवचैतन्य निर्माण झालंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.